सांगाव ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि सर्व स सदस्य ग्रामसेवकांच्या कामकाजाच्या विरोधात इथे उपोषणास बसलेलो आहोत. कसबा सांगाव तालुक्यातलं सर्वात मोठं गाव आहे आणि तिथे कार्यक्षम ग्रामसेवक असणं खरंच खूप गरजेचं आहे. पूर्वी कसबा सांगाव ग्रामपंचायतीमध्ये श्रीकांत कोळी म्हणून ग्रामसेवक होते आणि त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे आमचं गाव सुरळीतपणे सुरू होतं. श्रीकांत कोळी येण्यापूर्वी म्हणजे आम्ही ग्रामपंचायतीत जाण्यापूर्वी ग्रामपंचायतीकडून फक्त नऊ ते दहा कंपन्यांची आम्हाला एम I D C आहे आणि वसुली नऊ ते दहा कंपन्यांची होत होती, पण कोळी साहेबांनी सुमारे पावणे दोनशे कंपन्यांची बिलाची मागणी केली आहे. त्याची डिमांड सुमारे चार कोटी रुपये आहे आणि त्याच्यामधले एक कोटी रुपये आम्हाला वसूलही झालेले आहेत. आम्ही गावच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने गावात सी सी टी व्ही बसवलेले आहेत. कन्यांच्या जन्मासाठी प्रोत्साहन देण्यासाठी कन्या ठेव योजना सुरू आहे. पंधरा वित्त आयोग व्यवस्थितपणे खर्च होतो आहे. आम्हाला कोळीसाहेब असताना घरकुलमध्ये तालुक्यात दुसरा क्रमांक आमच्या ग्रामपंचायतीचा आला होता, तसं सन्मानितही आम्हाला केलं आणि असं सुरळीतपणे सुरू असताना अचानक राजकीयदृष्ट्या तडकाफडकी श्रीकांत कोळी यांची बदली करून कुंभार साहेबांना त्याचा चार्ज देण्यात आला. ते आल्यापासून गावातलं एकही काम सुरळीत सुरू नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते पूर्णवेळ ग्रामपंचायतीमध्ये हजरसुद्धा नसतात. त्यांचा आज तुम्ही केव्हाही जाऊन पहा की प्रोसिडिंग पूर्णपणे अपू अपूर्ण असतं आणि याची बी डी ओ साहेबांना स्वतः प्रचिती आली आहे. ते आलेले त्यांना आम्ही प्रोसिडिंग दाखवलं होतं. त्या दिवशी त्यांनी गावातील तळ्याचा तळ्या स्वच्छतेचा आणि गाळ उपसण्याचा प्रस्ताव द्यायला सांगितलेला होता, तो आज तागायत दिलेला नाही आहे. खरं तर गावाचे क गाव चालतं ते म्हणजे कर वसुलीवर चालतं, तर आमच्या अद्यापही कर मागणीसुद्धा अजून आमच्या गाव ग्रामपंचायतीची झालेली नाही आहे. दुसरं म्हणजे ग्रामपंचायतीमध्ये गावाच्या विकासाच्या दृष्टीने अजेंड्यावर विकास घे अजेंड्यावर विषय घेऊन सर्वानुमते तो मंजूर करून देखील त्याचं इस्टिमेट होऊन देखील टेंडरच झालेले नाही आहेत. पाच सहा महिने झाले गेले, स्वच्छतेचं टेंडर आहे, मुरुमोडणीचं टेंडर आहे, माळीमळ्यातल्या पाईपलाईनचं टेंडर आहे, टेंडरसुद्धा वेळोवेळी होत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्राम मासिक सभेत एखादा विषय आला तर ग्रामसेवक स्वतःच पहिलं मत मांडतात आणि त्याच्यानंतर काही सदस्य त्यांच्या मताला सहमती दर्शवतात. तर प्रोसिजर अशी आहे की सरपंच आणि सदस्यांचं मत झाल्यानंतर ग्रामविकास अधिकाऱ्यांनी कायदेशीररित्या काय योग्य आहे ते सभागृहाला सांगायचं आहे. तर हे आधीच मत मांडतात. हे कोणत्या प्र हे कोणत्या प्रकारचं काम कसबा सांगावमध्ये सुरू आहे? आम्हाला शासनाचे जी आर वेळोवेळी अजिबात सांगितले जात नाहीत आणि बी डी ओंनी दिलेल्या सूचना तर आम्हाला समजतही नाहीत, सांगतहीच नाहीत ग्रामसेवक. आमच्याकडे घरकुलांचा सर्वे सुरू होता, गावातील लोकांकडून कळालं की अजून बराचसा सर्वे अपूर्ण आहे. ग्रामसेवकांना विचारलं तर ते म्हणतात एक दोन दिवसात सर्वे पूर्ण होईल मॅडम, पण तसं ना झालं नव्हतं. तर आम्ही मग त्याच्यानंतर बी डी ओंना लेखी पत्र लिहिलं होतं की आम्हाला ॲडिशनल माणसं द्या आणि तो सर्वे पूर्ण करून घ्या. त्याच्यानंतर चार ॲडिशनल ग्रामसेवक देऊन त्यांनी तो सर्वे पूर्ण करून दिला आणि त्या सर्वेमध्ये सुमारे गावातील सहाशे कुटुंबांना त्याच्यात लाभ मिळाला. जर काही बाब आमच्या लक्षात आली नसती तर गावातली सुमारे सहाशे कुटुंब या योजनेपासून वंचितच राहिली असती.
कितीही का-, कोणतंही काम असू देत, मला पंधरा वित्त आयोगाचं पासबुक जे भरून आणा म्हणून सांगितले की वित्त आयोगाचे पैसे आलेत, कोणत्या हेडवर काय पैसे आलेत बघूयात आणि गावात कामं सुरू करूयात, ते पासबुकही अद्यापही भरून आणलेलं नाही आहे. गावात एक बालविवाह झाला होता आणि त्या संदर्भात सूचना दिल्या होत्या ग्रामसेवकांना की जाऊन गुन्हा रजिस्टर करून या म्हणून, पण तेही टाळाटाळ केली. तर तत्कालीन पी I जे आहेत गजेंद्र लोहार साहेब, त्यांनी तर मुख्य कार्य कार्यकारी अधिकाऱ्यांनाच पत्र काढलं आहे की या, या ग्रामसेवकांवरती कारवाई करावी, त्यांनी टाळाटाळ करतायत गुन्हा नोंद करण्यासाठी म्हणून. आणि आता नुकतंच राज्य शासनाने, अ, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यास सांगितलेलं आहे. तर अशा ग्रामसेवकाला सोबत घेऊन हे ग-, अभियानमध्ये आम्ही भाग तरी कसा घ्यायचा? याच्यात नुकसान होणार आहे ते पूर्णपणे गावाचं होणार आहे, कारण की पंधरा सप्टे सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबरपर्यंत गावाचे जे कामं आहेत, जे उपक्रम आहे त्याच्यावरती आम्हाला तिथे मार्किंग आहेत आणि त्या मार्किंगनुसार त्याच्यातून गाव निवडलं जाणार आहे आणि शासनाने त्याच्यासाठी लाखो रुपयांचं बक्षीस जाहीर केलेलं आहे. मग याच्यात आ-, असा ग्रामसेवक घेऊन आम्ही हे या स्पर्धेमध्ये भाग तरी कसा घ्यायचा आणि भाग घेतले तर आम्ही टिकणार किती? आमची इतकीच अपेक्षा आहे की आम्ही वारंवार पंचायत समितीत तीन चार महिने झाले होते की आम्हाला ग्रामसेवक बदलून द्या. मग एकीकडे शासन महिला सक्षमीकरणाचा नारा दे नारा देतोय, मग एका महिलेला इथं रस्त्यावर उप-, स-, उपोषणासाठी का उतरावं लागते? मग असं जर असेल, जर तुम्ही महिलांचं खच्चीकरण करणार असेल तर तुम्हाला महिला सक्षमीकरणाचा नारा देण्याचा काहीही अधिकार नाही आहे. आणि दुसऱ्या, दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही राजकीय क्षेत्रात महिलांना आरक्षण देता, मग त्याच महिलांची राजकीयदृष्ट्या पिळवणूक का करता? आणि जर असं जर तुम्ही करणार असाल तर मग राजकीय क्षेत्रात आरक्षण तरी का देता? आमची एक साधी मागणी आहे की गावातील लोकांची कामं वेळेवर व्हावीत आणि ये-, त्या लोकांना योजनेचा लाभ वेळेवर मिळावा. आणि माझी या तुमच्या मीडियातर्फे मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री आणि पालकमंत्र्यांना आवर्जून विनंती आहे की अशा ग्रामसेवकांवर दंडात्मक किंवा त्यांच्या जे नियमात असेल त्या पद्धतीची कारवाई व्हावी आणि आम्हाला एक चांगला काम करणारा ग्रामसेवक मिळावा, इतकंच मी आमच्या सर्वांतर्फे सांगते. धन्यवाद.